तर विद्यार्थ्यांकडे स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये सर्वांचेच रोजच्या सारखेच स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज देखील आपण नवी मुंबई महानगरपालिका अंतर्गत सर्व जे पद आलेले आहेत त्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचे असणारे GK questions cover करणार आहोत आणि त्या कारणास्तव सर्वांनी सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. 420 पेजेसची आपण एक PDF तयार केलेली आहे विद्यार्थ्यांनो. हे PDF आपल्याला फक्त आणि फक्त 149 मध्ये दिले जात आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी काय करायचं आहे, 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे, ही एक रिक्वेस्ट आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव जर सुपर चॅनलला सबस्क्राईब जर नसेल केलेले, लगेच लगेच करून घ्यायचं आहे, एकदम फ्री असते. सबस्क्राईब करण्यासाठी कोणता शुल्क लागत नसतो. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल ना, पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर जेव्हा कधी अपलोड होईल त्याची नोटिफिकेशन जे आहे अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. आणि सुपर क्लासला एक लाईक करून प्रोत्साहन थोडासा नक्कीच दाखवायचा आहे. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्नामध्ये विचारलेला आहे की महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका कोणती आहे ते सांगायचं आहे. सर्वात श्रीमंत नवी मुंबई महानगरपालिका, पनवेल, बृहन्मुंबई किंवा पिंपरी चिंचवड. ऑप्शन्स क्रमांक 3 योग्य आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका विद्यार्थ्यांनो सर्वात जास्त श्रीमंत असलेली आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न दुसरा कव्हर करूया. नवी मुंबई महानगरपालिकेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी किंवा कोणत्या दिवशी करण्यात आलेली आहे ते सांगायचं आहे. नवी मुंबई महानगरपालिकेची स्थापना 1 जानेवारी 1931, 1 जानेवारी 1992, 1994 किंवा 1995. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. 1 जानेवारी 1992 या वर्षी नवी मुंबई महानगरपालिकेची स्थापना झालेली आहे. जर आपण पाहिलं तर लगभग 32 ते 33 वर्षापूर्वी स्थापना झालेली लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न तिसऱ्या क्रमांकाचा. नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त सध्याचे विचारलेलं की खालीलपैकी कोण आहेत, आयुक्त सांगायचं आहे. प्रिया कनके, कैलास शिंदे, गुंजन वर्मा किंवा प्रदीप सिन्हा. तर ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी योग्य राहील. कैलास शिंदे हे नवी मुंबई महानगरपालिकेचे सध्याचे आयुक्त असलेले या ठिकाणी आपल्याला लक्षात येतात. चौथा प्रश्न कव्हर करूया. नवी मुंबई महानगरपालिकेचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे ते आपल्याला सांगायचं आहे. जसं की आपल्या सर्वांना माहित आहे की नवी मुंबई महानगरपालिकेचे वार्ड खूप सारे आहेत. कव्हर करूया पुढच्या प्रश्नामध्ये. तर मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? नेरूळ, घनसोली, वाशी किंवा बेलापूर. ऑप्शन्स क्रमांक 4 या ठिकाणी योग्य राहील. बेलापूर या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेचे मुख्यालय स्थित आहे. प्रश्न पाचवा की नवी मुंबई महानगरपालिकेचे किती वार्ड किंवा प्रभाग आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. एकूण किती प्रभाग आहेत? तर 10, 7, 6 किंवा 8. तर ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी योग्य आहे. म्हणजेच 8 वार्ड जे आहे नवी मुंबई महानगरपालिकेचे असलेले आपल्या सर्वांना लक्षात येतात. कव्हर करूया कोणते आहेत, तर या ठिकाणी पहिला आहे दिघा, दुसरा आहे या ठिकाणी बेलापूर, तिसरा आहे तुर्भे, चौथा आहे या ठिकाणी घनसोली आणि त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर पोखर खैरणे, पोखर खैरणे अशा प्रकारची आणि ऐरोली, ऐरोली या ठिकाणी 2 2 4 5 अशा प्रकारचे विद्यार्थ्यांनो आपल्याला असलेले लक्षात येतात. आणखी 3 आहेत, तुम्ही स्वतः पाहून घ्यायचा आहे एक वेळेस. चला कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न सहावा असा आहे की नवी मुंबई महानगरपालिकेअंतर्गत किती रुग्णालय येतात ते सांगायचं आहे, जे की सरकारी आहेत. सरकारी स्पेशली विचारलेलं आहे. 1, 7, 3 किंवा 8. तर ऑप्शन्स क्रमांक 3 योग्य आहे. 3 जे सरकारी रुग्णालय आहेत नवी मुंबई महानगरपालिकेअंतर्गत येतात. प्रश्न सातवा असा आहे की नवी मुंबई महानगरपालिकेचे ब्रीद वाक्य खालीलपैकी कोणते आहे? ब्रीद वाक्य समृद्ध भविष्य, नियोजनबद्ध विकास, वरील दोन्ही किंवा मुंबईचा विकास. ऑप्शन्स क्रमांक 3 योग्य आहे. नियोजनबद्ध विकास तसेच समृद्ध भविष्य हे ब्रीद वाक्य आहे नवी मुंबई महानगरपालिकेचे. पाहूया पुढचा प्रश्न. आठव्या प्रश्नात विचारलेलं असं की खालीलपैकी कोणते प्राथमिक कार्य नवी मुंबई महानगरपालिकेचे आहे? दिलेल्या पर्यायापैकी कोणकोणते आहे? पर्यायामध्ये दिलेले आहे पाणी पुरवठा, कचरा व्यवस्थापन, सार्वजनिक आरोग्य किंवा वरीलपैकी सर्वच. तर प्राथमिक कार्य म्हटलं तर सार्वजनिक आरोग्य, कचरा व्यवस्थापन, पाणी पुरवठा हे सर्व प्राथमिक कार्य असलेली एका महानगरपालिकेचे, याच नाही कोणत्याही महानगरपालिकेचे असतात हे लक्षात येते. तर प्रश्न नववा असा आहे, नवी मुंबई महानगरपालिकेअंतर्गत, अच्छा हा जो प्रश्न आहे तो रिपीट झाल्या कारणास्तव याला स्किप करूया, पुढचा घेऊया. प्रश्न दहाव्यामध्ये असा आहे, नवी मुंबईला मुंबईचे काय म्हणतात? नवी मुंबईला मुंबईचे काय म्हणतात? जुने शहर, जुळे शहर, उपशहर किंवा स्मार्ट सिटी. ऑप्शन्स क्रमांक 2, नवी मुंबईला मुंबईचे जुळे शहर असे संबोधले जात असते. तर प्रश्न विचारलेला आहे विद्यार्थ्यांनो 11वा असा की महानगरपालिकेचा मुख्य कार्यकारी अधिकारी कोण असतो? विचारलेलं मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हाधिकारी असतो का, आयुक्त असतो, महापौर, तहसीलदार? तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 2, आयुक्त हा जो आहे महानगरपालिकेचा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून ओळखला जात असतो. कव्हर करू या ठिकाणी प्रश्न 12वा की नवी मुंबई महानगरपालिकेला या करातून सर्वात जास्त उत्पन्न होते, असा कोणता कर आहे ज्यातून सर्वात जास्त उत्पन्न होते? दिलेल्या पर्यायापैकी जे पर्याय आहेत त्या सर्वातूनच उत्पन्न होते, पण स्पेशली विचारलेले की सर्वात जास्त कशातून होते? व्यवसाय, मालमत्ता कर, मनोरंजन कर किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांना 2 योग्य आहे. जमीन म्हणजे मालमत्ता म्हणजे काय, जमीन कर, अशा प्रकारचे जे कर असतात विद्यार्थ्यांना त्यांना मालमत्ता कर, म्हणजेच मालमत्ता करानुसार जे आहे कराने जे आहे प्रत्येक वर्षी विद्यार्थ्यांनो 6,000 कोटींचा जो या ठिकाणी उत्पन्न आहे तो नवी मुंबई महानगरपालिकेला मिळत असते.
प्रश्न 13वा असा आहे की महानगरपालिकेच्या आयुक्तास बडतर्फ कोण करते? बडतर्फ करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर राज्यपाल, राज्य सरकार, केंद्र सरकार किंवा राष्ट्रपती. तर आयुक्तास बडतर्फ कोण करू शकते? केंद्र सरकार. महानगरपालिकेच्या आयुक्तास बडतर्फ करण्याचा अधिकार त्यांच्याकडे असतो. प्रश्न 14वा की नवी मुंबई महानगरपालिकेची लोकसंख्या किती लाख आहे? किती लाख लोकसंख्या आहे नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये? 20, 12 लाख, 21 लाख, 15 किंवा या ठिकाणी 25. तर ऑप्शन क्रमांक 2 21 लाख एवढी नवी मुंबई महानगरपालिकेची लोकसंख्या असलेली आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचे आहे. प्रश्न 15वा की नवी मुंबई महानगरपालिकेचे क्षेत्रफळ किती टक्के आहे? क्षेत्रफळ विचारलेलं आता या ठिकाणी किती टक्के आहे, सॉरी किती किलोमीटर आहे? 150, 140, 163 किंवा 120 किलोमीटर. तर ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी योग्य आहे, 163 किलोमीटर नवी मुंबई महानगरपालिकेचे क्षेत्रफळ असलेले दिसते. प्रश्न 16वा की नवी मुंबई चा STD code खालीलपैकी कोणता आहे? हे आपण कालच्या सुपर क्लासमध्ये क्वेश्चन्स कव्हर केलेला आहे. STD code सांगायचा आहे नवी मुंबईचा 2211 0215 00022 2121. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे, 0215 हा नवी मुंबईचा STD code असलेला आपल्या सर्वांना दिसतो. प्रश्न 17वा की कोणत्या पदार्थामध्ये सेल्युलोज हा मुख्य घटक असतो? दिलेल्या पर्यायापैकी सेल्युलोज मुख्य घटक असणारा पदार्थ, तर पाणी, लाकूड, धातू किंवा स्फोटके. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे, लाकडामधील प्रमुख घटक म्हणजेच काय असतो? तर सेल्युलोज असतो, हे लक्षात येते. प्रश्न 18वा पाहूया, सागरेश्वर अभयारण्य खालीलपैकी कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? अभयारण्याचं नाव लक्षात घ्यायचं आहे, सागरेश्वर विचारलेलं, वाघ, हरिण, सिंह किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी <clears throat> योग्य आहे 2, हरिणांसाठी प्रसिद्ध सागरेश्वर अभयारण्य असलेले दिसते. प्रश्न 19वा की भारतातील चौथ्या क्रमांकाचा सर्वात मोठा समुदाय खालीलपैकी कोणता आहे? कितव्या क्रमांकाचा? चौथ्या क्रमांकाचा विचारलेला. ख्रिश्चन आहे, हिंदू, बौद्ध किंवा शीख. तर चौथ्या क्रमांकाचा कोणता आहे? शीख धर्म हा भारतामध्ये चौथ्या क्रमांकावर असलेला सर्वात मोठा दिसतो. प्रश्न 20वा की बाला सरस्वती यांनी खालीलपैकी कोणत्या नृत्याशी संबंधित आहेत ते सांगायचं आहे. व्यक्तीचं नाव बाला सरस्वती आहे, तर कुचिपुडी, कथकली, भरतनाट्यम किंवा भांगडा. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे, भरतनाट्यम या नृत्याशी संबंधित बाला सरस्वती यांनी असलेल्या लक्षात येतात. प्रश्न 21वा की मिथेन वायूला खालीलपैकी दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखले जात असते? वायू कोणता आहे? मिथेन विचारलेला आहे. मिथेन वायूला LPG, oil gas, marsh gas किंवा वरीलपैकी सर्व. तर मिथेन वायूला मार्श गॅस या दुसऱ्या नावाने ओळखले देखील जात असते.
भारतीयांना मूलभूत हक्क प्रदान करावीत असे खालीलपैकी कोणाची प्रमुख मागणी होती? मूलभूत हक्क प्रदान करावी अशी मागणी खालीलपैकी कोणी केलेली होती? मुस्लिम लीगने, नेहरू रिपोर्ट, आत्मीय सभा किंवा राष्ट्रीय काँग्रेसने? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील. नेहरू रिपोर्ट यांची प्रमुख मागणी अशी होती की भारतीयांना मूलभूत हक्क द्यावीत किंवा प्रदान करावीत. 23व्या प्रश्नामध्ये असं विचारलेलं, मेघमलाई व्याघ्र प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये येतो किंवा स्थित आहे? मेघमलाई व्याघ्र प्रकल्प कर्नाटक, केरळ, तमिळनाडू किंवा तेलंगणा. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 3, तामिळनाडू राज्यामध्ये मेघमलाई व्याघ्र प्रकल्प स्थित आहे. 24वा प्रश्न, अमरावती या जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणत्या जमातीची लोकसंख्या जास्त आहे? अमरावती जिल्ह्यामध्ये कोळी, भिल्ल, कोरकू किंवा या ठिकाणी वरीलपैकी सर्व. तर अमरावतीमध्ये कोरकू जमातीची सर्वात जास्त जी आहे संख्या असलेली आपल्या सर्वांना लक्षात येते. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्नात विचारलेलं की खालीलपैकी कोणत्या राज्यात इंग्रजी भाषा सर्वात जास्त प्रमाणात बोलली जात असते? इंग्रजी भाषा मोठ्या प्रमाणात बोलली जाणारे राज्य कोणते आहे? नागालँड, सिक्कीम, मिझोरम किंवा वरीलपैकी सर्वच्या सर्व. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. मिझोरम, सिक्कीम तसेच नागालँड या सर्व राज्यामध्ये इंग्रजी भाषा ही मोठ्या प्रमाणात बोलली जात असते. 26व्या प्रश्नामध्ये असं आहे की या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या वर्षी जनता वृत्तपत्राचे प्रबुद्ध भारत असे नामांकन केलेले होते? जनता वृत्तपत्राचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी प्रबुद्ध भारत असे नामांकन केलेले होते, पण वर्ष विचारलेलं आहे की कोणता आहे? 1930, 1936, 1940 किंवा 42. ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. 1936 हे वर्ष जे आहे, या वर्ष जे आहे जनता वृत्तपत्राचे प्रबुद्ध भारत असे नामांकन करण्यात आलेले दिसते. 27व्या प्रश्नामध्ये की महाराष्ट्राला लागून कोणते राज्य असं आहे ज्याची सर्वात जास्त सीमा जुळलेली आहे आपल्या राज्याला? कोणते राज्य आहे तसे? मध्य प्रदेश, गुजरात, बिहार किंवा उत्तर प्रदेश. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ऑप्शन्स क्रमांक आज तर एक वेळेस आपण कन्फर्म करूया, कन्फर्म करूत या प्रश्नाला एक वेळेस. तर या ठिकाणी उत्तर आहे विद्यार्थ्यांनो ऑप्शन्स क्रमांक 1 म्हणजेच मध्य प्रदेश या राज्याला जे आहे महाराष्ट्रातील सर्वात जास्त सीमा जुळालेली आहे हे लक्षात येते. प्रश्न 28वा की धरणांमध्ये साठलेले पाणी कोणत्या ऊर्जेचे प्रमुख स्रोत असते? धरणातील साठलेल्या पाण्यामध्ये कोणत्या असते? गतीज असते का? नाही. अपारंपरिक, स्थितीज किंवा वरीलपैकी सर्व. तर साठलेल्या पाण्यामध्ये म्हटलं तर स्थितीज ऊर्जा असते ही लक्षात येते आणि वाहणाऱ्या पाण्यामध्ये आपण म्हणतो तर गतीज ऊर्जा असते.
29व्या प्रश्नामध्ये की B3 जीवनसत्वाचे रासायनिक नाव काय आहे? जीवनसत्व B3 विचारलेलं आहे, तर रेटिनॉल आहे का, थायमिन, नियासिन किंवा बायोटिन? ऑप्शन्स क्रमांक 3 योग्य आहे, नियासिन असे जीवनसत्व B3चे रासायनिक नाव असलेले दिसते. प्रश्न 30वा की एक सिंगी गेंडा खालीलपैकी कोणत्या राज्यात आढळतो? एक सिंगी गेंडा आढळणारे राज्य भारतातील कोणते आहे? उत्तर प्रदेश, आसाम, पश्चिम बंगाल किंवा वरीलपैकी सर्व? तर ऑप्शन्स क्रमांक 4 या ठिकाणी योग्य आहे, पश्चिम बंगाल, आसाम तसेच उत्तर प्रदेश या सर्व राज्यामध्ये एक सिंगी गेंडा आढळतो हे आपल्या सर्वांना लक्षात येते. अतिशय महत्त्वाची सूचना पुन्हा एकदा रिमाइंडर तुम्हाला देऊ इच्छितो, 420 पेजेसचे PDF 149 मध्ये दिले जात आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी तर नक्कीच करायचं आहे. सबस्क्राईब जर तुम्ही चॅनलला आतापर्यंत नसेल केलेली, लगेच लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो. आणि सुपर क्लासला तुम्ही आतापर्यंत जर एक लाईक जर नसेल केलेले तर लगेच करून घ्या. लाईक करणं ही गरजेचे असते. लाईक करण्यासाठी तुम्हाला 1 सेकंड लागेल, पण तुम्ही लाईक केला तर मला प्रोत्साहन मिळते तुमच्यासाठी अशाच प्रकारचे स्पेशल सुपर क्लास एकदम फ्रीमध्ये बनवण्यासाठी, तर लगेच करून घ्यायचं आहे. चला मग भेटूया पुढच्या एका नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.